लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. महायुतीच्या नेत्यांनी प्रचारावर भर दिलाय. यातच तब्बल 10 वर्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी चंद्रपुरात येत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चंद्रपूरमध्ये सभा आहे. चंद्रपूर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी सभा घेत आहेत. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची एक बैठक झाली असून विदर्भातील वातावरण महायुतीमय आणि मोदीमय झालंय. मोदींच्या विजयाची जनतेनंच आता गॅरंटी घेतली आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे सदिच्छा भेटीला आलो. चंद्रशेखर बावनकुळे विदर्भामध्ये खूप मेहनत घेत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातील जागा महायुती लढवत आहे. विदर्भातील वातावरण महायुतीमय झालंय, मोदीमय झालंय. महायुतीचे विदर्भातील सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास आहे, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. इतर पक्षातील नेत्यांना आरोप करण्याशिवाय काही काम राहिलेलं नाही. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या भागात सभा घेत आहेत. त्यांना ज्या ठिकाणी बोलवले जाईल तिथे ते जात आहेत. मीही प्रचारात सहभाग घेत आहे. अजित पवारही प्रचार करतात. आम्ही सगळे प्रचारात गुंतलो आहोत. विरोधकांना काम उरलेलं नाही. विरोधकांच्या आरोपांचा महायुतीवर काही परिणाम होणार नाही. महायुती मजबूत आहे, भक्कमपणे काम करत आहे. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जात आहोत. 50-60 वर्ष त्यांनी काही केलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तेच गेल्या 10 वर्षात करून दाखवलं. गेल्या 50 ते 60 वर्षात काय केलं याचा हिशेब काँग्रेसनं द्यायला हवा, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली.
मोदीजींचं नाव आणि मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची गॅरंटी या देशवासियांच्या सगळ्यांनी, देशातल्या मतदारांनी घेतलेली आहे. भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे सदिच्छा भेटीला आलेलो आहे आणि ते स्वतः या विदर्भामध्ये खूप मेहनत करत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती लढवते आहे आणि मला विश्वास आहे, एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालं आहे, मोदीमय झालं आहे. आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे, परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व उमेदवार महायुतीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशी खात्री मला स्वतःला विश्वास आहे.
एक रामटेकच्या
सत्तेत तिन्ही पक्ष जे आहे ते देवेंद्र फडणवीस चालत आहे असा जयंत पाटलांनी आरोप केला.
अरे त्यांना काय आरोप करायला काय, त्यांना दुसरं काय कामधंदा आहे का?
आम्ही आमचं काम करतोय. देवेंद्रजींच्या भागामध्ये सभा घेत आहेत, त्यांना ज्या ठिकाणी बोलवत आहेत तिकडे जात आहेत. मला ज्या ठिकाणी प्रचाराला बोलवत आहेत मी तिकडे जातोय. अजितदादा अनेक ठिकाणी प्रचाराला जात आहेत. आम्ही प्रचारात गुंतलोय, तर त्यांना काही काम नाही आहे, त्यामुळे ते ह्या सगळ्या पुस्फोटं काढत बसतात. त्यामुळे आमच्या महायुतीवर त्याचा कुठलाही परिणाम होणार नाही. महायुती मजबूत आहे आणि भक्कमपणे काम करते. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही पुढे जातोय. 50-60 वर्ष ज्यांनी काही केलं नाही ते मोदी साहेबांनी 10 वर्षात करून दाखवलं. त्याचा खरं म्हणजे 50-60 वर्षाचा हिशोब काँग्रेसवाल्यांनी दिला पाहिजे. आणि आज राज्यात देखील एक डबल इंजिनचं सरकार काम करते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 1.5-1.75 वर्षामध्ये असे ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतले की ते सर्वसामान्यांच्या, गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, माता भगिनींच्या, सगळ्यांच्या.